जवाहरनगरमधील विघ्नहर्ता गणेश मंदिर आणि नवसाला पावणारा गणेश मंदिराच्या वतीने 4 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. एकूणच शहर परिसरात आज विविध धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांनी श्री गणेश जयंती भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आले. इचलकरंजी येथील विघ्नहर्ता गणेश मंदिर आणि नवसाला पावणारा गणेश मंदिराच्या वतीने गणेश जयंतीनिमित्त गत 20 वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला जातो. आजही या दोन्ही मंदिरामध्ये पहाटे गणेश जयंतीपासून श्रींना अभिषेकपासून जन्मकाळापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांच्या नेतृत्वाखाली 4 जोडप्यांचा विधिवत सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी नववधूवरांना सवाद्य वाजत मंडपात आणल्यानंतर मंत्रोच्चारात विधिवत विवाह सोहळा झाला. यावेळी नवदाम्पत्यावर अक्षदाऐवजी पुष्पवृष्टी करण्यात आली. नवदाम्पत्यास आयोजकांच्या वतीने मणिमंगळसूत्र आणि संसारसठी देण्यात आला. आजवर 100पेक्षा अधिक जोडप्यांनी आपल्या वैवाहिक जीवनाला या उपक्रमाच्या माध्यमातून प्रारंभ केला आहे. यावेळी माजी आमदार सुरेशराव हळवणकर, माजी नगरसेवक मनोज हिंगमेरे, मनोज साळुंके, भाऊसो आवळे, अनिल डाळ्या, सौ जुलेखा पटेकरी यांच्यासह मान्यवर आणि नातेवाईकांनी नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद दिले. या सोहळ्यास उभारण्यात आलेला देखावा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. त्यामध्ये मुलगी पाहायला येण्यापासून ते विवाहानंतर श्री सत्यनारायण पूजेपर्यंतचा हुबेहूब देखावा साकारण्यात आला होता. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.